श्रीदत्त जय दत्त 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 श्रीदत्त जय दत्त. साधना जर तुम्हाला करायची असेल आणि मंत्रसिद्धी जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला फक्त एकच विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मग ह्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे की नाही हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. साधकाला पहिली अडचण की साधना कोणती करावी, साधना किती वेळ करावी, साधना कुठे करावी आणि कोणत्या देवतेची साधना करावी, या अडचणी सर्व साधकांना प्रथम येतातच. कोणी आपल्या संसाररूपी अडचणीतून मुक्त होण्यासाठी भक्ती साधना करतात, तर कोणी आपल्या प्रगतीसाठी भक्ती साधना करतात, तर कोणी आपल्या रिद्धी सिद्धी मिळवण्यासाठी साधना करतात. याची म्हणजेच साधनेची अंतिम पायरी आहे ती म्हणजे मोक्ष. उच्च कोटीचे साधक हे मोक्ष प्राप्तीसाठी साधना करतात. जसे साधनेचे लक्ष असेल तसे साधनेचे स्वरूप असते. कोणत्याही साधनेची सुरुवात आपल्या कुळदेवतेपासून करावी. प्रथम कुलदेवतेला आपल्या भक्ती साधनेने प्रसन्न करून घ्यावे. कुळदेवता प्रसन्न झाली की आपल्या संसाररूपी अडचणी दूर होतात आणि आपली प्रगती होण्यास सुरुवात होते. तसेच कुळदेवता प्रसन्न झाली की पुढील साधनेतील येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात आणि आपली साधनेत प्रगती उत्तमोत्तम दिशेने होत जाते. कुळदैवत प्रसन्न झाले की आपले आराध्य दैवत प्रसन्न करून घ्यावे. आराध्य दैवतेचे नामस्मरण, जप, होम, हवन करून त्यास प्रसन्न करावे. एकदा आराध्य दैवत प्रसन्न झाले की तुमचा सिद्धीचा मार्ग खुला होतो. रिद्धी सिद्धी मिळविण्याच्या मार्गावर तुमची साधना मार्गस्थ होते आणि पुढे जाऊन तुम्हाला या रिद्धी सिद्धी देखील मिळतात. कोणी साधक आपल्या संसाररूपी समस्या सुटल्या की तो त्यातून मुक्त झाला की तिथेच थांबतात, तर कोणी साधक त्याची प्रगती झाली, आर्थिक प्रगती झाली की ते तिथेच थांबतात, तर कोणी रिद्धी सिद्धी अंतिम मानून तिथेच थांबतात. परंतु ज्याला ईश्वराला स्वतःला जाणण्याची ओढ आहे तो कुठेही थांबत नाही. तो आपली साधना नित्य नियमानं करतच राहतो आणि त्याने स्वतःला साधनेला वाहून घेतलेले असते. त्याचा एकच कार्यक्रम असतो, तो म्हणजे साधना आणि फक्त साधना. मग असे साधक एकांत शोधून एकांत ठिकाणी आपली साधना करतात आणि यांनाच आपण तपस्वी योगी म्हणतो. हे साधक एवढे ऊर्जावान असतात की त्यांच्या ऊर्जेने आजूबाजूचा कित्येक दूर परिसर ऊर्जेने संपन्न होतो आणि याच ऊर्जेच्या प्रभावाने परिसरात सुख शांती नांदते. हेच साधक तपस्वी पुढे जाऊन स्वतःला जाणतात आणि ईश्वराला जाणून ते मोक्षप्राप्ती त्यांची होते. तेव्हा प्रत्येक साधकाने सर्वप्रथम गुरूंना करावे आणि आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनानेच त्यांनी साधनेला सुरुवात करावी. साधनेत बऱ्याच अडचणी येतील, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. त्या साधनेला तुम्ही प्रारंभ करा. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.